मित्रांनो, उद्या संक्रांती आहे आणि तुम्ही पाहू शकता नरखेडच्या बाजारामध्ये संपूर्ण या ठिकाणी पतंगीचा बाजार लागलेला आहे. नागरिकांची, मुलांची गर्दी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. उद्या सकाळीच पतंगा उडण्यासाठी या ठिकाणी रात्रीच ग्राहकांची, नागरिकांची आणि मुलांची गर्दी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पूर्ण मार्केटमध्ये यावेळेस सर्व मुलं पतंगा घेण्यासाठी आलेले आहे. वेगवेगळ्या छोट्या आणि मोठ्या पतंगा या ठिकाणी मार्केटमध्ये उपलब्ध आहे. पाहूया आपण आणि काही जणांना विचारूया की काय यावेळेचा पतंगीचा बाजार स्वस्त आहे की महाग आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सिकंदर भाऊने आपल्या मुलांसाठी स्वतःसाठी पतंगा घेतलेल्या आहे. उद्या ते या ठिकाणी संक्रांती उद्या सकाळपासून त्यांची सुरू होणार आहे, तर आपण त्यांना विचारू. भाऊ, पतंगा घेतल्या का उद्यासाठी?
हो हो.
किती घेतल्या भाऊ? तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 10 त्यांनी पतंगा घेतल्या. तर भाऊ, 10 पतंगात होईल का?
आम्ही
उद्या आणखी घ्यावं लागेल मग.
नाही, आधी घेतले आहे.
आधी घेतल्या आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लहान मुलांची सर्वात जास्त गर्दी दिसत आहे पतंग घेण्यासाठी. त्यांनी 10 पतंगा घेतलेल्या आहे, पण उद्या मला असं वाटतं त्यांना 10 नाही 20-25 लागेल उद्याच्या दिवशी. आणि खूप आनंद दिसत आहे मुलांच्या चेहऱ्यावर. तुम्ही पाहू शकता नरखेडच्या मार्केटमध्ये सर्व बाजार हा पतंगमय झालेला आहे. मुलांची, नागरिकांची गर्दी तुम्ही पाहू शकता. सर्वजण या ठिकाणी पतंगा घेण्यासाठी आलेला आहे. उद्या सकाळपासून सर्व आभार तुम्हाला सर्व ठिकाणी पतंगात पतंगा दिसणार आहे. वेगवेगळ्या रंगाच्या, कलराच्या या ठिकाणी तुम्हाला पतंगा दिसत आहे आणि लहान मुलांसाठी मांजा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. तर बाजारामध्ये पतंगा घेण्यासाठी आलेले काही नागरिक, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. भाऊ, मला सांगा, या संक्रांतीच्या पतंगा स्वस्त आहे की महाग आहे?
स्वस्त पण आहे आणि महाग पण आहे.
म्हणजे स्वस्त कोणत्या आहे?
स्वस्त आपल्या पन्नीच्या.
पन्नीच्या स्वस्त आहे.
हो.
तरी एक एक ग्राहक किती किती पतंग घेऊन जात आहे या ठिकाणी?
इथून नेते जास्तीत जास्त 50-100 पन्नास.
50-100 एक एक ग्राहक घेऊन जात आहे, तेही उद्यासाठी.
भीड पहा, भीड पहा तुम्ही.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नागरिकांची किती गर्दी झालेली आहे पतंग घेण्यासाठी. पतंग सिलेक्ट करतात आणि त्यानंतरच घेतात. तुम्ही पाहू शकता दूरदूरच्या गावावरून या ठिकाणी नागरिक आलेले आहे पतंग घेण्यासाठी.
हा, आपल्या दुकानात स्वस्त मिळेल सगळ्यापेक्षा पतंगा.
स्वस्त पतंगा या ठिकाणी बाजारात उपलब्ध आहे. तुम्ही नक्की या बाजारामध्ये पतंगा घेण्यासाठी. पतंगा घेण्यासाठी या ठिकाणी लहान मुलांची त्यांच्या परिवारासह या ठिकाणी गर्दी होत आहे. तुम्ही पाहू शकता उद्या संक्रांत आहे आणि संक्रांतच्या आधीचा हा दिवस सर्वजण पतंगा घेत आहे. तुम्ही मार्केटमध्ये पाहू शकता. फक्त आज तुम्हाला मार्केटमध्ये फक्त पतंगा दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लहान मुलांनी पतंगा घेतलेल्या आहे. किती पतंगा घेतल्या भाऊ? 20 घेतल्या आहे का? तुम्ही पाहू शकता लहान मुलांच्या चेहऱ्यावर किती आनंद दिसत आहे. उद्या संक्रांती आहे आणि सकाळपासून उद्या ते पतंग उडवणार आहे. आणि मला सांगा, उद्या शाळेला सुट्टी आहे का? अरे वा, मग खूपच मजा आहे उद्या संक्रांती, एकदम जोरात मजेत.
तुम्ही पाहू शकता नागरिकांची या ठिकाणी मार्केटमध्ये गर्दी झालेली आहे पतंगा घेण्यासाठी. लहान पतंगा, मोठ्या पतंगा, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सर्वांसाठी. आणि खूपच आज या ठिकाणी रात्री जवळपास 10 वाजेपर्यंत हे सर्व दुकाने खुले राहणार आहे नागरिकांसाठी. सर्वांचा आवडता सण संक्रांती, सर्वजण या दिवशी दिवसभर पतंगा उडवतात. राहण्याचा खाण्याचा काही त्यांना होश राहत नाही, दिवसभर पतंगा उडत राहतात, पतंगाची मागं राहतात. तुम्ही पाहू शकता नरखेडच्या बाजारामध्ये संपूर्ण बाजार हा पतंगमय झालेला आहे. तुम्ही पाहू शकता लहान मुलांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे पतंग घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लहान मुलांनी पतंगा घेतलेला उद्यासाठी. हॅपी संक्रांती. तुम्ही पाहू शकता लहान मुलांच्या चेहऱ्यावर किती आनंद दिसत आहे. उद्याचा त्यांचा दिवस आहे, उद्या दिवसभर ते पतंगा उडवणार आहे आणि त्यांनी उद्यासाठी आजच पतंगा घेऊन तयारी केलेली आहे. आणि संक्रांतीनिमित्त बाजार सुद्धा सजलेला आहे. तुम्ही पाहू शकता हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी महिला मंडळांना ज्या ज्या वस्तू लागते त्या सर्व वस्तू तुम्हाला या ठिकाणी बाजारात मिळेल. तुम्ही पाहू शकता सर्व शोभेच्या वस्तू ज्या ज्या महिला मंडळ हळदी कुंकामध्ये आपल्या सहकारींना भेट देतात त्या सर्व वस्तू तुम्हाला बाजारात मिळेल. तुम्ही पाहू शकता महिलांची गर्दी या ठिकाणी झालेली आहे दुकानामध्ये. विहान गिफ्ट अँड जनरल स्टोअरमध्ये महिलांची गर्दी झालेली आहे. संक्रांतीच्या या बाजारामध्ये महिलांना हळदी कुंकासाठी जे जे साहित्य लागते ते सर्व साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहे. किती रुपयाला आहे भाऊ पतंग?
हा 30 रुपयाचा पतंग आहे आणि हा चक्री पण आहे आपल्याकडे 30 रुपयाच्या. आणि आपल्याकडे भरपूर व्हेरायटी आहे पतंगची, तुम्ही बघून घ्या.
30 रुपयाचा.
50 रुपयावाले पण आहे आणि हे 150 रुपयाची पतंग आहे.
हा कितीला? 150 रुपयाला.
हा 150 रुपयाला आहे, हे 250 रुपये आणि हा 250 रुपयाला.
तुम्ही पाहू शकता नवीन आयटम आलेला 150 रुपयाला, खूप छान. आणि त्यापेक्षा थोडा मोठा हा 250 रुपयाला आहे. वेगवेगळ्या टाईपची या ठिकाणी पतंग आले आहे मार्केटमध्ये. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नागरिकांची गर्दी झाली आहे नरखेडच्या बाजारामध्ये. उद्या संक्रांती आहे आणि काही कागदाच्या पतंगा, काही पन्नीच्या पतंगा या ठिकाणी नागरिक घेत आहेत. पाहू शकता
बॅक कॅमेरा चालू करून भावाजी घेऊन.
सर्वात जास्त मार्केटमध्ये लहान मुलांची गर्दी झाली आहे. त्यांच्या आवडीप्रमाणे ते निवड करतात कुठल्या पद्धतीने त्यांना पतंगी पाहिजेत.
भैया, हम नरखेड़ में गांधी चौक में हमारी दुकान लगती है। हमारे पास हर वैरायटी के पतंग मिलते हैं सब। ये पतंग है 10 रुपए की और ये भी 15 रुपए की है। हर हर वैरायटी, हर डिजाइन की पतंग मिलती है। पंजाबी, नागपुरी, हर डिजाइन की पतंग मिलती है।
और भैया चक्री वगैरह उपलब्ध है क्या अभी?
हाँ भैया, चक नहीं भैया, मांझा उपलब्ध नहीं है, चाइनीज नहीं, ओनली बरेली.
अच्छा, वही ये आपके हाथ में जो चक्री है कितने रुपए की है चक्री है?
ये 60 रुपीज़ की है भैया.
60 रुपीज़ में कुछ डिस्काउंट वगैरह इसमें?
डिस्काउंट वगैरह आपको 55 में आ जाएंगे भैया. 5 रुपये आपके लिए डिस्काउंट.
अच्छा, 55 में आ जाएंगे.
ठीक है भैया.
ठीक आहे. तर पाहू शकता तुम्ही लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी या ठिकाणी वेगवेगळ्या पतंगीचे व्हेरायटी तुम्हाला दिसत आहे नरखेडच्या बाजारामध्ये. बघू शकता सर्वजण आपापल्या आवडीप्रमाणे पतंग विकत घेतात आणि उडवतात.
Narkhed style blog को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो और भैया हम आपका ही सपोर्ट है जो कुछ.
Thank you भैया, thank you. तुम्ही पाहू शकता लहान मुलं या ठिकाणी सर्वात जास्त गर्दी करत आहे पतंग घेण्यासाठी. तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहू शकता. फक्त 2 दिवस असते त्यांच्याजवळ, त्यांच्या मागे कुठल्याही प्रकारचा अभ्यास राहत नाही आणि फक्त त्यांचं एकच मन असतं की आज खूप साऱ्या पतंगा उडवायच्या आहे, पतंगा पकडायच्या आहे आणि मजा करायची आहे. संक्रांतीचा हा दिवस खूपच आनंदात असा असतो त्यांच्यासाठी.